पहिल्या दिवशीचे गुंतवणूक करार सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटींवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्या अनेक कंपन्यांच्या भेटी महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी केले निमंत्रित टाटा समूह तीस कोटी गुंतवणूक करणार दावोस बावीस जानेवारी दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले आहे एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचे करार होणे हा एक नवा विक्रम आहे दरम्यान आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सामंजस्य करारांच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केले टाटा समूहाचे अध्यक्ष चंद्रशेखरन यांचीही काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली टाटा समूह तीस हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे काल्सबर्ग समूहाचे सीईओ जेकब अरोप अँडरसन यांची त्यांनी भेट घेतली काल्सबर्ग समूहाने महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा प्रदर्शित केली असून त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले रिटेल क्षेत्रात कार्यरत लुलू समूहाचे प्रबंध संचालक एम ए युसुफ अली यांचीही देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली